मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर चप्पल मधून कुठल्या कुठल्या पद्धतीने आवाज काढला जातो याबद्दल माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला येतो विंचूच्या बियाचा वापर करून. विंचूच्या बिया चेचून कोल्हापूर चप्पलमध्ये अशा पद्धतीने ठेवल्या जातात ज्यामुळे आपण चालताना ते एकमेकाला घासतात आणि त्यामुळे आवाज निर्माण होतो. दुसरी पद्धत आहे प्राण्यांचा कानाचा वापर करून. कान अशा पद्धतीने ठेवले जातात की ज्यामुळे आपण चालताना ते एकमेकावर आपटतात आणि त्यामुळे आवाज निघतो. आता राहिला महत्वाचा मुद्दा असा की कोल्हापूर चप्पल मधून नेमका आवाज का काढला जातो? तर मला असं वाटतं की पूर्वीच्या काळच्या लोकांना आपला एक रुबाब दाखवण्याचा, चालताना एक रुबाब दाखवण्याची आवड असणार आहे, त्यामुळे ते अशा पद्धतीचा आवाज काढत असणार आहे. परंतु आजकाल काही लोकांना असं वाटतं की पूर्वीच्या काळचे लोक शेतामधून जाताना, जंगलामधून जाताना जंगली प्राण्यांपासून, सापांपासून आपलं संरक्षण करण्यासाठी अशा पद्धतीचा आवाज काढत असणार आहे. परंतु जर वैज्ञानिकदृष्ट्या बघायला गेलं तर सापाला कान नसतात आणि त्याला कुठल्याही प्रकारचा आवाज ऐकू येत नाही. त्यामुळे जरी आपण कोल्हापूर चप्पल सारखे आवाज काढत त्याच्या समोरून गेलो तरी त्याला कुठल्याही प्रकारचा आवाज ऐकू येणार नाही. तो फक्त आपल्या व्हायब्रेशननुसार, जमिनीच्या व्हायब्रेशननुसार तो आपली दिशा ठरवत असतो. दुसरी गोष्ट अशी, जर जंगली प्राण्यांपासून आपल्याला स्वतःचं संरक्षण करायचं असेल तर आपण कुठल्याही पद्धतीचा आवाज न करता शांत पद्धतीने आपण चालत जाऊन त्याच्यापासून दूर जाणार, ना की कुठल्याही पद्धतीचा आवाज करत आपण त्याच्या समोरून जाणार. त्यामुळे जर आवाज करत आपण त्या समोरून गेलो तर तो आपल्यावर नक्कीच अटॅक करेल. त्यामुळे मला असं वाटतं की पूर्वीच्या काळचे लोक आणि आजची सुद्धा लोक कोल्हापूर चप्पलचा आवाज हा फक्त रुबाब दाखवण्यासाठीच काढतात. धन्यवाद.